आणि तुम्ही बघू शकता किती मस्त अशी ही आपली हलकी फुलकी अशी कोबी पालकची वडी खाण्यासाठी तयार आहे. चवीला एक नंबर झाली होती आणि खूप सोपी रेसिपी आहे, अगदी इन्स्टंट होणारी आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे कोबी पालकची वडी बघतोय. त्यासाठी बघा मी एक कोबीचा जो गड्डा असतो त्याचा पाव भाग किसून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धी जुडी पालक, त्यातली फक्त पानं पानं घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं याचा मी खरडा करून घेतलेला आहे, खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा मी इथे हातावर घेऊन क्रश करून ओवा घातलेला आहे. त्यानंतर धने पावडर एक चमचा घालायचे आहे, अर्धा वाटी मी इथे बेसनचं पीठ वापरलेलं आहे आणि अर्धी वाटी मी इथे तांदूळ आणि ज्वारीचं मिक्स पीठ वापरलेलं आहे. आता फक्त तांदळाचं पीठ असेल तुमच्याकडे ते वापरलं तरी एकदम कुरकुरीत आणि छान चवीला या वड्या तयार होतात. आता छान पीठ हे मळून घ्यायचं आहे, पाणी अजिबात वापरलेलं नाही आणि जी आपली उकडीची चाळण असते त्याला तेल छान स्प्रेड करून घ्यायचं आणि त्यानंतर स्प्रेड करून झाल्यानंतर खाली आपण जे पांढरे तीळ आहेत ते घालून घ्यायचे आणि त्याच्यावर आपण हे जे वडीचं जे पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे, भिजवून घेतलेलं आहे ते घालायचं आहे आणि छान पाण्याचा हात घ्यायचा आणि व्यवस्थित असं सगळ्या बाजूंनी छान तिला प्रेस करून थापून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ज्या कडा असतील त्या व्यवस्थित थापून घ्यायच्यात आणि थापून झाल्यानंतर त्याच्यावर खूप सारे असे पांढरे तीळ घालून घ्यायचेत. आता इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता ही वडी आपल्याला उकडून घ्यायची आहे. साधारणपणे एक वीस ते पंचवीस मिनिटं लागले मला ही वडी उकडून घेण्यासाठी आणि तुम्ही बघू शकता वडी एकदम आपली छान परफेक्ट उकडून झालेली आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला तिला पूर्णपणे काढून घ्यायची. अशा पद्धतीने थंड झाल्यावर ती आपोआपच उकलून येते सर्व बाजूंनी आणि त्यानंतर सुरीच्या साहाय्याने आपण तिला काढून घेऊ. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम तयार झाली आहे, अजिबात कुठून तुकडे पडत नाही आहेत आणि एकदम छान व्यवस्थित आपण तिला काढू शकलोय. आता आपल्याला सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. आता मी इथे हा जो अर्धा भाग आहे तो बाजूला ठेवून देते आणि या अर्धा भागाच्या वड्या आहेत त्या अशा पद्धतीने कापून घेते. तुम्हाला जो शेप हवा असेल त्या शेपमध्ये तुम्ही या वडीला कट करू शकता. आता सध्या मला एवढी पुरेशी आहे म्हणून मी एवढीच जी वडी आहे अर्ध्या बाजूची ती कापून घेत आहे. तिचे अशा पद्धतीने स्क्वेअर करून स्क्वेअरचे कट करून घेत आहे. तुम्ही बघू शकता तुम्हाला ज्या आकारात हवे त्या आकारात तुम्ही याचे काप करून घेऊ शकता. किती परफेक्ट आणि व्यवस्थित उकडली गेली आतपर्यंत आणि छान मस्त दोन्ही बाजूंनी व्यवस्थित उकडली गेली आहे. आता जो बाकीचा अर्धा भाग आहे तो मी एअरटाईट डब्यामध्ये ठेवून देते. आपण तो नंतर करून ठे तळून खाऊ शकतो, काही त्याला प्रॉब्लेम नाही. त्यानंतर बघा कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की लो मीडियम हीटवर आपल्याला या कोबी पालकच्या वड्या तळून घ्यायच्यात. तेल पहिल्यांदा आधी छान तापू द्यायचं आणि त्यानंतर फ्लेम आपली लो मीडियम ठेवायची आणि या वड्या छान खुसखुशीत अशा तळून घ्यायच्या. खूप जास्त हाय फ्लेमवर वड्या तळायच्या नाहीत, नाहीतर बाहेरून फक्त भाजल्या जातात, आतमधून त्या पूर्णपणे भाजल्या जात नाहीत. तर अशा पद्धतीने मी लो मीडियम हीटवर या वड्या छान तीन ते चार मिनिटं खरपूस अशा दोन्ही बाजूंनी तळून घेतलेल्या आहेत. एकदम भन्नाट तयार होतात. कोबीची भाजी खूप जणांना आवडत नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा या कोबीच्या वड्या करून बघा, एकदम अप्रतिम लागतात आणि पालक घातल्यामुळे एकदम हेल्दी आहेत, त्यामुळे नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. अशा पद्धतीने बघा छान खरपूस अशा आपल्या कोबी पालकच्या वड्या तळून तयार झालेल्या आहेत. सेम याच पद्धतीने आपण दुसरी एक बॅच तुम्हाला तळून दाखवते. किती छान कुरकुरीत आणि खुसखुशीत या वड्या तयार होतात आणि चवीला एकदम अप्रतिम लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता सेम याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरी बॅच तळून दाखवते. लो मीडियम हीटवरच आपल्याला या वड्या छान खरपूस दोन्ही बाजूंनी तळून घ्यायच्यात. इथे आपली दुसरी बॅचही छान तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान लाईट ब्राऊन रंगावर एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशा या कोबी पालकच्या वड्या तळून झालेल्या आहेत. चला तर मग तुम्हाला ही कोबी पालकची वडी एकदम सोपी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला या आपली कोबी पालकची वडीची रेसिपी आवडली असेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनही दाबायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. चला तर मग आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया नवीन अशा छान खुसखुशीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत या कोबी पालकच्या वड्या नक्की ट्राय करून बघा, अगदी भन्नाट तयार होतील आणि तुम्हाला नक्की आवडतील. मस्त आतपर्यंत खुसखुशीत अशा छान तळल्या जातात आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागतात. तुम्ही टोमॅटो केचपबरोबर, हिरव्या चटणीबरोबर किंवा असंच जरी तुम्ही खाल्लं एकदम छान लागतात चवीला. त्यामुळे ट्राय करून बघा आपली ही नवीन कोबी पालकची वडी आणि सांगा मला कशी झाली कमेंट करून. Thank you.